नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेडीमेड पॅच फिनिशिंग सहित कसा लावायचा ते पाहणार आहोत आणि रेडीमेड पॅच लावताना आपल्याला काय प्रॉब्लेम येतात हे मी सविस्तर सांगितलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर बघा, हा रेडीमेड पॅच आहे आणि तो आपल्याला ब्लाऊजला लावायचा आहे. तो कसा लावायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. तर पाहू शकता, हा पॅच जो आहे त्याला मण्याचा आरीवर्क केलेला आहे आणि तो अगदी आरीवर्क केल्यासारखा दिसतोय. एवढंच जर वर्क आपल्याला बाहेरून करून घ्यायचं म्हटलं तर दीड ते दोन हजारापर्यंत याचे रेट आहेत आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना ते परवडत नाहीत. म्हणून असे रेडीमेड पॅच ब्लाऊजला लावायचे, ते पण वर्क केल्यासारखे दिसतात. तर याचा असा प्रॉब्लेम असतो, ही जी गळ्याची रुंदी जी आहे ती जास्त असते, तर ती आपल्याला मापामध्ये कशी बसवायची ते बघूयात. तर याच्या आधी पण मी रेडीमेड पॅचचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तो पण तुम्ही बघा. आणि बऱ्याच मैत्रिणींची कमेंट येत होती की हा पॅच कितीला येतो, कुठे भेटतो. तर हा पॅच तीनशे, साडेतीनशे, चारशे असे वेगवेगळे रेट असतात. हा पॅच आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये भेटतो. तर चला तर मग बघूयात हा पॅच कसा बसवायचा. तर बघा, मी इथे बॅक कट करून घेतलेला आहे. हे अस्तर आहे. तर बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची पंधरा आहे आणि छाती आहे अडोतीस साईजची आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. मी इथे शोल्डर घेतलेला आहे पावणे सहा इंच. तर आता आपल्याला इथे गळ्याचं माप टाकायचं नाही. तर आधी काय करायचंय आपल्याला, हा जो पॅच आहे तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. तर बघा, काढून झाल्याच्या नंतर आपल्याला हे हे जे दोन असतं ते आपल्याला बाहीला लावायचं असतं आणि हे फ्रंटच्या गळ्याला असतं. तर आपल्याला हे आधी असं कट करून घ्यायचंय. तर बघा, हे बाहेरचं जे आहे ते आपल्याला आधी बरोबर कट करायचंय. बाहेरची बाजू कट करत असताना जो लाल धागा आहे तो कट होणार नाही याची काळजी घ्यायची. तर पहा, या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे.
तर बघा मी हे असं कट करून घेतलेलं आहे, तुम्हाला तर दिसतच असेल. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला कट करायचे किंवा मग याच्यामध्ये बघा नेटचं अगदी पातळ असतं ते आपल्याला अगरबत्तीने साईडने जाळून घेतलं तरी चालतं. बघा ही गळ्याची रुंदी आहे सात इंच. तर आता आपल्याला याच्यावरती हा पॅच बसवायचा आहे. तर बघा आपल्याला मध्यभागी इथे खून करायची आहे आधी. तर बघा असं जर ठेवलं तर बघा केवढा गळा होतोय हा. तर असं आपल्याला ठेवायचं नाहीये. बघा शोल्डर पण खूप छोटा राहतोय. तर आपल्याला मध्यभागी काय करायचंय, बरोबर मध्यभागी आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा बरोबर मी खून केली आहे. तर आपल्याला इथे मी दाखवते, एवढं एक इंच म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला दोन इंच असं इथे शिलाई मारल्यामुळे कमी होणार आहे. तर आधी आपण इथे शिलाई मारून घेऊयात. इथे बघा शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला वरच्या बाजूला अर्धा इंच असं आपल्याला शोल्डरला शिलाईसाठी लागणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे एक लाईन आखून घ्यायची आणि बघा आपण वरती जी खून केली आहे तिथे बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे आणि पॅच हलू नये म्हणून आपल्याला पिन लावून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने पिन लावलेली आहे. तर आपल्याला हा पॅच जोडण्यासाठी आपल्याला सिंगल दाब वापरायचा आहे. सिंगल दाबामध्ये डावा आणि उजवा असे दोन दाब असतात. तर आपल्याला इथून अशी शिलाई घ्यायची आहे म्हणून आपल्याला डाव्या साईडचा दाब वापरायचा आहे. तर बघा इथे मी सिंगल दाब लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला काय करायचंय, इथून अशी शिलाई मारायची. बघा जास्त चिटकून पण नाही मारायची, थोडंसं अंतर ठेवायचंय, अगदी एक लाईन. पहा सध्या मार्केटमध्ये रेडीमेड पॅचमध्ये खूप छान छान पॅच आले आहेत. अगदी हुबेहूब आरीवर्क केल्यासारखे सुंदर सुंदर पॅच आहेत. त्याचे रेट साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत आहेत. तर बघा इथे शिलाई मारून झाल्याच्या नंतर हे जे अस्तर आहे ते आपल्याला असं वरतून ठेवायचंय. तर याचा पण आपल्याला बरोबर मध्यभागीच ठेवायचंय. इथे आपल्याला पिन लावून घ्यायची, खालच्या बाजूला पण पिन लावायची.
तर बघा मी इथे अशा पिना लावून घेतलेल्या आहेत आणि बघा हे अस्तर पातळ असल्यामुळे आपल्याला हे खालचा जो पॅच जो आहे तो आपल्याला क्लिअर दिसतोय, त्याच्यामुळे आपल्याला शिलाई मारता पण येईल. तर इथे बघा शिलाई मारत असताना अस्तर बाजूला सरकणार नाही याची प्रत्येक वेळी आपल्याला काळजी घ्यायची. तर बघा चेक करायचं आहे की शिलाई चिटकून येते का ते बघायचंय. बघा शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला हे मधलं कट करून घ्यायचंय. हे आपल्याला कात्रीने थोडंसं असं कट मारून घ्यायचंय. बघा आता हे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचंय. तर इथे बघा अगदी चिटकून आपल्याला इथे शिलाई मारायची, ती व्यवस्थित मारायची, अस्तर बाहेर येऊन द्यायचं नाही. अस्तर जर बाहेर आलं तर ते चांगलं दिसणार नाही. आता इथे आपल्याला नेहमीप्रमाणे अस्तर जोडून घ्यायचे. तर बघा आपला हा पॅच लावून झालेला आहे आणि आता आपल्याला साईडनं शिलाई मारायची. तर बघा आपल्या इथे शिलाई मारून झाली आहे आणि इथे जे थोडंसं हे व्हाईट दिसतंय ना ते दिसू नये म्हणून आपल्याला साईडला लेस लावायची. बाहेरच्या बाजूने जी मी लेस लावलेली आहे ती तुम्हाला आवडत असेल तरच लावा किंवा मग नाही लावली तरी चालेल. इथे मी ब्लाऊज पूर्ण शिवून घेतलेला आहे आणि कसा दिसतोय ब्लाऊज नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.